अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
महेश दशरथ देशमुख, होनाड.
ओके. अ, गाव कोणतं आहे तुमचं?
होनाड, खालापूर, रायगड.
अ, तालुका? खालापूर, अ, रायगडमध्ये.
रायगड.
ओके. आता तुमचा हा अ, तबेला आहे, बरोबर आहे? तर या तबेलामध्ये जनावरे किती आहे टोटल तुमच्याकडे आता?
टोटल आता आपल्याकडे चौदा पंधरा जनावर आहेत.
चौदा पंधरा जनावर आहेत.
हां, त्याच्यातली मिल्किंगमध्ये आठ नऊ जनावर आहेत.
नऊ जनावर आहेत. ओके. आता अ, तुमचा एक्सपिरियन्स किती वर्षाचा आहे अ, दूध व्यवसायामध्ये?
मी ऑलमोस्ट सात आठ वर्ष करतो आहे.
सात आठ वर्षापासून रेग्युलर तुमचं चालू आहे.
हां,
ओके. काय एक्सपिरियन्स आहे तुमचा आत्ताचा आणि अ, आता ह्या काही दिवसांपूर्वीचा, काही महिन्यांचा?
मी मिल्क चार्जरच्या वापरापासून जो ज गाई म्हशी माझावर येण्याचा जो पहिले जो प्रॉब्लेम होता तो पूर्णपणे हे झालेला आहे, बंद झालेला आहे.
बर. म्हणजे बंद झाला.
मा प्रॉपर माझावर येतं, माझावरती येतात जनावरं.
ओके.
हां, त्याच्यानंतर फॅट कंटेंट बऱ्यापैकी वाढलेली आहे.
ओके.
हां, पण ऑलमोस्ट सांगायचं माझ्या पावसाळ्यामध्ये सहाच्या तिथं फॅट होती एका म्हशीची, ताज्या म्हशीची, ती सात पॉईंट दोन, सात पॉईंट तीन, जवळ एक पॉईंट दोन ते एक पॉईंट तीननी फॅट वाढलेली.
बर.
एक पॉईंट तीन म्हणजे जवळजवळ एका लिटरला आठ रुपये, साडेआठ रुपयाचा बेनिफिट होतो त्याच्यामध्ये.
हां. म्हणजे एक लिटर मागे आठ आठ नऊ लिटर तो
हां, आठ आठ एक लि एक लिटर मागे एक लिटर मागे एक फॅट म्हणजे आठ रुपयाचा फरक पडतो, आठ साडेआठ रुपयाचा.
आठ. ओके. आणि दूध?
साडे मेन म्हणजे जनावर माझावर येण्याचा जो हे आहे ना, ज्या ज्याला शेतकरी कंटाळलेला आहे, हां, तो मेन प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
हां. हां. ओके. म्हणजे जनावर काय झालं समजा माझ्यावर येत नाही तर ते विकून टाकतो
हां, तर बा खाटक्याच्या भावात विकून टाकतात.
खाटकाच्या भावात. म्हणजे लाख रुपयाची का म्हैस आणली.
हां, लाख रुपयाची म्हणजे पंचवीस तीस हजार, पंचवीस तीस हजार रुपयाला विकायला लागते.
बरोबर.
हां, त्याच्यामुळे शेतकरी फार लयास जातो त्याच्यापासून.
ओके, लॉसमध्ये जातो.
हां,
ओके. आणि आज जर बघितलं तुमच्या आज म महिना जर बघितलं तर आपल्याकडे मे महिना चालू आहे, बरोबर आहे? मे महिन्याची आज अकरा तारीख आहे.
अकरा तारीख
अकरा तारीख जर बघितली आणि पूर्ण कोकण विभागात जर बघितलं तर जनावरांची परिस्थिती आज बघितली तर जनावर पूर्ण असं बारीक झालेलं असतं, त्याचे हाडकं दिसतात आणि जाम झालेलं जनावर दिसतं.
बारीक झालं आहे.
पण तुमच्या गोठ्यामध्ये असं काही वाटत नाहीये.
तुम्हीच बघा आता तुम्हाला काय अनुभव दिसतोय त्या माझ्या गोठ्यामध्ये.
हां हां.
तुम्ही आता पूर्ण कोकणमध्ये फिरून आलेले आहात, तुम्हाला बाकीच्या गोठ्यांमध्ये आणि माझ्या गोठ्यामध्ये काय फरक आहे तो तुम्हाला अनुभव अनुभव अनुभव.
बरोबर आहे. पण नक्कीच तो दिसतो तर आहेच आहे. वापरण्याआधी समजा मिल्क चार्जर किती दिवसापासून वापरताय?
मी ऑलमोस्ट दोन अडीच वर्ष झाले, दोन एक वर्ष झाले.
दोन वर्षापासून वापरताय रेग्युलर. ओके. आता दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस तुमच्याकडे दूध व्यवसाय होता त्यावेळेस तुम्ही जनावर सांभाळायचे उन्हाळ्यामध्ये, त्यावेळेसची परिस्थिती कशी होती आणि आत्ताची कशी आहे?
या आता दोन वर्षापासून माझ्या इथं जनावरांची परिस्थिती खूप हेल्थ खूप चांगली आहे.
हां हां.
आणि दोन वर्षापूर्वी जर का त्याच परिस्थितीमध्ये मी राहिलो असतं तर कदाचित पुढे धंदाही नसता केला.
हां.
कारण काय, माणूस किती दिवस खिशातून पैसे टाकणार?
बर. बरोबर.
हां, लाख रुपये एक म्हैस खरेदी केल्या गेल्यानंतर लाख सव्वा लाख रुपये आत्ताच्या परिस्थिती मोजायला लागतात, किती दिवस टाकणार माणूस? एक शेतकरी किती दिवस टाकणार?
बरोबर.
हा पण विषय आहे ना मोठा.
नक्कीच. म्हणजे तो तो तुम्हाला एक फायदा चांगला जाणवला.
हां, म्हशी गोठ्यात जोपर्यंत वेळत नाही तोपर्यंत, जनावरं गोठ्यात वेळत नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या खिशात पैसे येत नाही.
ओके. आज बरोबर.
मग या धंद्यातला महत्त्वाचा मुद्दा हाच आहे, जोपर्यंत जनावरं गोठ्यात वेळत नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या खिशात पैसे राहत नाही.
म्हणजेच दर ब- वर्षी तुमच्याकडे जनावरांचा पाळणा हललाच पाहिजे.
हां हां आठ नऊ वर्ष जर का एका वर्षाला नऊ दहा जनावरं शेतकऱ्याला विकत घ्यायला लागले तर नऊ दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करायला लागतात.
बरोबर,
ते जर का पाच सहा जनावरं जर का गोठ्यात वेळले तर पाच सहा लाख रुपये तिचे वाचतात वाचतात.
वाचतात, बरोबर. म्हणजेच माझावर येण्यासाठी तो जो सुप्त भाकड काळ आपण म्हणतो किंवा त्यांनी नुकसान खूप होतं.
हां
म्हणजे काय ते वर्षभर जर काही जर माझ्यावर जर नाही आली किंवा याच्यावर नाही आली तर तुमचं नुकसान आहे ना, की वर्षभर जेवढं दूध देणार ते सगळं कमी होणार आहे.
हां जर का हां जर का तिसऱ्या महिन्यापासून जर का ती म्हैस पंधरा दिवस एकवीसव्या दिवशी माझ्यावर आली नाही तर मग तिचं हेच नाही ना काय, हां वेळ निघून जातो, भाकड का वाहतो जनावराचा तो कमी होतो.
बरोबर, म्हणजे त्याचा फायदा होत नाही. म्हणजे महिन्याला जर ती समजा तीन चार हजार रुपये उत्पन्न आपलं जर देणार असेल तर तो तुमचा पूर्णपणे लॉस आहे.
हां हो
ओके, म्हणजे तो एक तुम्हाला फायदा जाणवला.
हो
आज आज ज- जनावरांची तब्येत वगैरे जर आपण जर बघितली तर अं, याला काय असं तेल बिल लावलंय का तुम्ही काही?
हां बघत नाही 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 तेल काही नाही. हे तुम्हाला आता अनुभवच येईल म्हणजे कुठल्याही प्रकारचं तेल नाही, मा शेण वगैरे लागलेलं आहे त्याच्यावर तुमच्या लक्षात येईल तेल वगैरे काय नाही.
हा, हे लक्षात. ओके, म्हणजे इथं आपण बघू शकतो की तुम्ही म्हणजे जनावर तुमच्या दिवसातून एकदाच अं, धुतली जातात, बरोबर ना?
हां सकाळी धुतले जातात.
सकाळी धुतले जातात. म्हणजे हे कशाचं रस आहे, तुम्हाला काय वाटतं की समजा एवढी चमक वगैरे आज आपण बघतोय तर त्याला त्याचं काय रिझन काय असेल?
त्याचं indirectly importance S C T milk चार्जरला द्यावं लागेल.
मिल्क चार्जरला द्यावं लागेल. आता पूर्वी पण तुम्ही समजा मिल्क चार्जर ऐवजी दुसरं काही वापरत असाल ना, तर त्यावेळेस तुमचा अनुभव काय होता आणि आत्ताचा काय अनुभव आहे?
नाही, आताचा अनुभव मी तुम्हाला ते शेअर केला. मला जो आधी माझ्यावर येण्याचा जो तक्रार होता त्या तक्रारीपासून निवारण झालेलं.
हा, तो संपला. ओके. आणि समजा डॉक्टरचा खर्च वगैरे समजा दोन वर्षापासून तुम्ही वापरता, डॉक्टरचा खर्च वगैरे काय आहे आणि आताचे
डॉक्टरचा खर्च म्हणजे डॉक्टर फक्त याच्यासाठी बोलवलं जातं आपल्याकडं, एखादी जनावर काय प्रेग्नन्सी क्रिटिकल क्रिटिकल असेल त्याच वेळी बोलवलं जातो, नाहीतर आपल्याकडं सहसा डॉक्टर बोलवला जात नाही.
प्रेग्ने ओके, म्हणजे तुमच्याकडे तक्रारी ज्या आहेत त्या खूप कमी आहेत.
हां
ओके, तो एक फायदा तुम्हाला जाणवला. आणि शे- जाणवला. आणि शेणाच्या क्वालिटीमध्ये तुम्हाला काय बदल जाणवतोय? म्हणजे शेणा शेणामध्ये सुधारणा झाली आहे किंवा त्याच्यामध्ये काही इम्प्रुव्हमेंट आहे?
नाही, जो आधी म्हणजे पा असं आपल्या शेणाचे प्रकार तुम्हाला जर तिथं तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल शेणाची क्वालिटी कशी आहे काय आहे ते.
हां, नाही ते तर आहे, ते दिसतंयच आपल्याला इथं की आपण शेण बघतोय. हं? तर अं, समजा सुधारणा आहे का त्याच्यामध्ये? समजा पूर्वी कसं होतं आणि आत्ताचं कसं आहे?
नाही, आता खूप चांगल्या पद्धतीचं शेण वगैरे व्यवस्थित सगळं आहे, डायजेशन व्यवस्थित होतं जनावरांचं
हम्म, हम्म, हम्म. ओके ओके, म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या गोठ्यामध्ये व्यवस्थित होत आहे.
व्यवस्थित शंभर टक्के.
मिल्क चार्जरचा फायदा तुम्हाला चांगल्या प्रकारे होतोय. ओके, म्हणजे अं, शेतकरी जे आहे त्या शेतकऱ्यांनी अं, तुम्हाला काय सल्ला देऊ वाटेल? शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे मिल्क?
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, कारण काय नाहीतर मग शेतकरी देशोधडीला लागतील.
बर.
डॉक्टर लोकांच्या भरोश्यावरती शेतकरी राहिले तर शेतकरी देशोधडीला लागतील.
हां
विशेष करून आमच्या खालापूर तालुक्याचं बोलायचं म्हटलं तर शेतकरी जर का ह्याच परिस्थितीमध्ये व्हेटरनरी आणि व्हेटरनरीची अवस्था राहिली तर शेतकरी अक्षरशः भिकेला लागतील त्यांच्या भरोश्यावरती, अक्षरशः भिकेला लागतील.
हां हम्म, हम्म.
मग माझं तर मी डॉक्टर लोकांना पण हेच बोलतो, काही डॉक्टर खूप का चांगलं काम करतात आणि काही डॉक्टर शेतकऱ्यांना भिकेला लावायचं काम करतील.
बरोबर.
ह्या खालापूर प्रॉप मी पर्टिक्युलर खालापूर तालुक्याचं बोलायचं म्हटलं तर मी जो अनुभव घेतला आहे त्याच्यावर मी सांगतो, अक्षरशः भीक भीक मागायला लावतील शेतकऱ्यांना डॉक्टर लोक.
नक्कीच. हम्म, हम्म, हम्म. ओके. बरोबर, बरोबर. नक्कीच. अं, म्हणजे आपण जर बघितलं तर ती परिस्थिती आपल्याला समजा जनावर जर सुधारायचं जर असेल तर मिल्क चार्जर हा तुमच्याकडे सक्षम पर्याय आहे.
हां,
आणि समजा तुमच्याकडे अं, उन्हाळ्यामध्ये स- जनावरं सर्वाईव्ह होत नाही किंवा हिरवा चारा नसतो, तर ते- <clears throat> त्यांच्यासाठी काय सल्ला असेल? समजा सुका चाऱ्यावरच अं, हे करतात.
सुक्या चाऱ्यावरती म्हटलं तर त्यांना प्रॉपर दोन्ही टायमाला हां खुराक वगैरे व्यवस्थित मेंटेन ठेवायला लागतं.
खुराक वगैरे. ओके, चालेल.
नुसतं पेंड्यावरती पण हे होत नाही, त्याला बाकीच्या गोष्टी पण वापरायला पाहिजे. पेंडा म्हणजे काय, नुसतं पोट भरायचं साधन झालं, त्याच्यामुळे जनावरं जनावरांना हेल्दी राहणार नाही.
नक्कीच. बरोबर. हेल्दी नाही होणार. ओके ओके म्हणजे एक तुम्हाला एक त्याचा फायदा चांगला जाणव जाणवतोय. ओके ओके, चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.